नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण दिवाळीच्या फराळा स्पेशल सगळ्यात अगोदर गोडाचा पदार्थ म्हणजे आणि करण्यासाठी सोपे, अतिशय खुसखुशीत आणि काही खास टिप्स जेणेकरून तुमची शंकरपाळी खूप जास्त दिवस टिकतील. इतकं सोपं प्रमाण की कोणीही शंकरपाळी करू शकतील. तर चला आज आपण अतिशय खुसखुशीत, तोंडात टाकल्यावर विरघळतील आणि खूप सारे पडदे आणि लेअर सुटलेली शंकरपाळी पाहणार आहोत. तर शंकरपाळी बनण्यासाठी जे साहित्य आहे ते अचूक प्रमाण आहे, तर तुम्ही नक्की फॉलो करा. आता इथे आपण अर्धा किलो मैदा घेतलाय. मैदा पॅकेटमधलाच होता, तो मैदा मी साफ करून चाळणीने चाळून घेतलाय. तर कुठलाही पदार्थ बनवत असताना मैदा सुरुवातीला चाळून घ्यावा आणि जर वाटीने मोजलं तर हे पाच वाट्या मैदा आहे, एक वाटी पिठी साखर आहे आणि इथे एक वाटी साजूक तूप. तूप हे गरम करून घेतलेलं आहे, अर्थात वितळून वापरायचं आहे. तर वाटीचं जर मेजरमेंट घेतलं ग्राममध्ये तर शंभर ग्राम भरतं. तर साठा हा जर जास्त टाकला तर तुमची शंकरपाळी खूप जास्त तेल पितात आणि नाहीतर खूप जास्त गोड होतात. अतिशय परफेक्ट प्रमाण आहे, नक्की फॉलो करा. अर्धी वाटी पाणी आहे आणि एक वाटी पिठी साखर, म्हणजे एक वाटी साजूक तूप, एक वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी पाणी. हे पाचशे ग्रॅम मैद्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे आणि खरंच अतिशय खुसखुशीत आणि खूप टेस्टी या शंकरपाळ्या होतात. तर आता व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि गरम तूप असल्यामुळं साखर लवकर विरघळते. तर तूप जर तुम्ही थंड वापरत असाल तर हे सगळं साहित्य थोडंसं कोमट गॅसवर करून घेतलं तरी चालेल, जेणेकरून साखर लवकर विरघळेल. आता बरेच जण दूध वापरतात, दुधामुळं शंकरपाळ्या जास्त दिवस टिकत नाहीत, पण या पद्धतीची शंकरपाळी साधारणतः महिना ते दीड महिना आरामात तुम्ही खाऊ शकता आणि काहीही टेस्ट चेंज होत नाही. साखर विरघळली आहे आणि मैद्यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ टाकूया. मीठ का टाकायचं? गोडाचं प्रमाण कुठल्याही पदार्थामध्ये बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर मीठ टाकावं, जेणेकरून तो पदार्थ अतिशय टेस्टी होतो. आता मीठ टाकून व्यवस्थित हलवून घ्या आणि त्यानंतर जे आपण साजूक तूप, त्यानंतर पिठी साखर आणि पाणी याचं जे मिश्रण केलं होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हळूहळू जसं लागेल तसं टाका, एकत्र टाकून मळण्यापेक्षा थोडं थोडं पिठामध्ये जर तुम्ही हे मिश्रण मिक्स करून पिठाचा गोळा तयार केला तर तो लवकर गोळा तयार होतो आणि आपल्याला पिठाचा अंदाजही येतो. कधी जर तुमचं मिश्रण जास्त झालं असेल तर अशा वेळी तुमचं पीठ पातळ होणार नाही आणि थोडं थोडं तुम्ही टाकून घ्या, पण अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एवढं सगळं मिश्रण अर्धा किलो मैद्यासाठी लागतं, अजिबात उरत नाही. व्यवस्थित आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून या पद्धतीने दाटसर गोळा, थोडासा घट्टसर गोळाच मळून घ्यायचा आहे. तर या पिठाच्या शंकरपाळ्या तुम्ही एकदा ट्राय करा आणि हे जे शंकरपाळे आहेत ते परफेक्ट गोड होतात, खूप जास्त गोडही नाही आणि खूप जास्त माइल्डही नाही, अगदी बिस्किटासारखी ही शंकरपाळी तयार होतात. बघा, सगळं जे तुपाचं मिश्रण होतं ते मी सगळं वापरलेलं आहे आणि या पद्धतीने पिठाचा गोळा मळून घेतला आहे. परफेक्ट गोळा आहे. पिठावर तुम्हाला क्रॅक दिसत असतील, हे जे काही क्रॅक आहेत याचाच अर्थ जो साठा आहे शंकरपाळ्यामध्ये तो परफेक्ट पडलेला आहे आणि त्यापासून शंकरपाळी अतिशय खस्ता होणार आहेत, तेवढीच ती खुसखुशीत होतील. यासाठी हे पिठावर क्रॅक येतात, हे साहजिक आहे. आता या पद्धतीचं पीठ मळून घेतल्यानंतर साधारणतः यावर एक झाकण किंवा परात ठेवून पाच ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवा पीठ, म्हणजे छान व्यवस्थित पीठ मुरेल. दहा मिनटं झालेली आहेत, पीठही व्यवस्थित मुरलेलं. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊया. तर जाडसर शंकरपाळ्या असतात त्यामुळे तुम्ही हवा तेवढा गोळा मोठा घेऊ शकता. आता या पद्धतीचा गोळा तयार केल्यानंतर आपण बेलण्याने किंवा लाटण्याने लाटून घेऊया. लाटत असताना तुम्हाला या पिठावर क्रॅक गेलेले दिसतील, तर हे आपण जो साठा वापरलाय त्यामुळं होतं आणि हे आलेच पाहिजेत, याचाच अर्थ तुमची शंकरपाळी अतिशय खुसखुशीत होणार आहेत. आता थोडीशी जाडसर लाटी लाटून घ्यायची आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. खूप जास्त जाड ठेवली की शंकरपाळीमधून कच्ची राहण्याची शक्यता असते, यामुळे थोडंसं मीडियमच करा आणि ती तळल्यानंतर अजून छान फ्लफी होतात किंवा थोडीशी फुगली जातात आणि खुसखुशीत होतात, म्हणजेच अर्थात शंकरपाळीची साईज ही दुप्पट होणारच आहे. तर या पद्धतीनेच आपण त्याची जाडी ठेवावी. आता आपण एखाद्या चमच्याचा वापर करू शकता किंवा बाजारामध्ये हल्ली शंकरपाळी कट करण्यासाठी एक डिझाईनवाला चमचा मिळतो, तो चमचा जरी तुम्ही वापरला तरी चालेल किंवा अशा प्रकारे तुम्ही एखाद्या पिझ्झा कटरचा वापर करून सुद्धा या पद्धतीने शंकरपाळ्या कट करू शकता. आता साईज तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान मोठे जसे तुम्हाला आवडत असतील किंवा डायमंड शेपमध्ये किंवा त्रिकोणी आकार, अगदी मी छोटे छोटे चौकोनी केलेले आहेत. तर आता याच पद्धतीने बाकीच्या पिठाच्या लाट्या लाटून घेऊन आपण कट करून घेणार आहे आणि एका ताटामध्ये या शंकरपाळ्या या पद्धतीने काढून घ्यायच्या. आता थोड्याशा शंकरपाळ्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, पण रेसिपीमध्ये सगळ्यात शेवटी अर्धा किलोचे किती शंकरपाळी झाली ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तेल गरम करायचं आहे. आता तेल किती गरम करायचं, अर्धा किलो शंकरपाळ्यासाठी अर्धा ते पाऊण किलो तेल खूप होतं. तुम्ही इथे साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल गरम झालं की गॅस हा लहान ठेवा आणि त्यानंतर शंकरपाळी त्यामध्ये टाका. तर शंकरपाळी या लहान आणि मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहेत. आपल्याला असं वाटलं की तेलाचं टेम्परेचर कमी होतंय तर थोडासा गॅस वाढवायचा आणि तेलाचं टेम्परेचर जर कमी झालं तर कदाचित तुमच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या विरघळू शकतात, यासाठी तेल हे व्यवस्थितच गरम असावं. आता शंकरपाळी तेल पिण्याचं कारण काय, जर का पिठामध्ये गोडाचं प्रमाण जास्त झालं तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात.
आणि तुपाचं जरी प्रमाण जास्त झालं तरी तुमच्या शंकरपाळ्याचा लिटरली तेलामध्ये टाकल्यानंतर कुस्करा होतो, ते व्यवस्थित तळले जात नाहीत. तर या टिप्स फॉलो करा, तुमची नक्कीच शंकरपाळी अगदी खुसखुशीत होतील. आणि शंकरपाळी तळायला वेळ लागतो कारण हे लहान गॅसवर आपण तळतो, त्यामुळं त्याला लेयर्स पण सुटतात आणि खुसखुशीत होतात. याचा कलर अगदी परफेक्ट आलेला आहे. याच्यापेक्षाही डार्क आवडत असतील तर थोडंसं तळू शकता, पण अगदी परफेक्ट कलरच्या या शंकरपाळ्या होतात आणि बिलकुल तेलकट होत नाहीत तुम्ही जर हे प्रमाण फॉलो केलं तर. आता दुसरा टप्पा टाकत असताना एक ते दोन मिनिटाचा वेळ घ्यावा, कारण तेलाचं टेम्परेचर ऑलरेडी शंकरपाळ्या तळल्यामुळं कमी झालेलं असतं आणि थंड तेल झालं की लगेच तुम्ही त्यामध्ये टाकला तर शंकरपाळ्या तुटू शकतात. यासाठी दोन मिनटं वेट करायचा आणि त्यानंतर तेल गरम झालं की गॅस लहान करायचा आणि दुसरा टप्पा तळून घ्यायचा. तर या छोट्या छोट्या टिप्स आहेत, तुम्ही फॉलो करून पहा, तुमच्या शंकरपाळ्या बिलकुल बिघडणार नाहीत. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत पडदे लेयर्स असलेल्या या शंकरपाळ्या तयार होतील. बघा किती परफेक्ट गोल्डन कलर आलेला आहे. तर याच पद्धतीने बाकीच्या शंकरपाळ्याही तळून घेऊया. अशा प्रकारची शंकरपाळी बिलकुल तेलकट किंवा ऑइली होत नाहीत, अतिशय खुसखुशीत होतात. सगळी शंकरपाळी मी तळून घेतलेली आहेत. पिठाची अर्धा किलो पिठाची ही शंकरपाळी आहेत. जर एक किलोचं प्रमाण हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, किंवा जे काही प्रमाण आपण इकडे वापरतो त्याच्या ऑलमोस्ट दुप्पट वापरायचं, अर्थातच ते एक्झॅक्ट एक किलो होतं. तर या पद्धतीने कुरकुरीत अशी आपली शंकरपाळी तयार आहेत. शंकरपाळी थंड झाली की अजून ती खुसखुशीत होतात. तर त्याची जी थिकनेस पाहू शकता, परफेक्ट थिकनेस आहे, यापेक्षा खूप जास्त जाडी नाही आणि खूप जास्त अति पातळी नाही आहे. तर सगळी शंकरपाळी तळून या पद्धतीने टिश्यू पेपरवर काढून घेतल्यानंतर जे थोडं काही ऑइल असेल तेही निघून जातं आणि शंकरपाळ्या अशा अगदी ड्राय होतात. तर बघा खुसखुशीत शंकरपाळी मी तुम्हाला इथे तोडून पण दाखवलेली आहे. त्याला त्याला जर तुम्ही हाताने अशा प्रकारे चुरलं तर याचा असा एकदम कुस्करा होतो, अर्थात खुसखुशीत झालेली आहेत. तुम्ही ट्राय करा, अगदी सोपं प्रमाण आहे, कुणीही लक्षात ठेवून या शंकरपाळ्या करू शकतं. येत्या दिवाळीला या प्रकारच्या शंकरपाळ्या करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.